आपण बघत आहात नाशिक तक न्यूज साहित्य राजकारण कला आणि क्रीडा तसेच उद्योग मनोरंजन आणि आरोग्य गेल्या दोन दिवसापूर्वी नाशिक महानगरपालिकेच्या वतीने आनंदवली भागात तसेच गंगापूर रोड भागात अतिक्रमण विभागाने कारवाई केली मात्र मूळ जागेचे मालक जगदीश मंडलिक यांनी या कारवाईवर तीव्र संताप व्यक्त करत एका बिल्डरच्या सांगण्यावरून मनपा अधिकाऱ्याने कारवाई केली तसेच वेळोवेळी संबंधित बिल्डरच्या माध्यमातून जमिनीच्या विषयावर जीवे मारण्याची धमकी येत असल्याचा असा आरोप पत्रकार परिषदेत केला आहे दरम्यान या कारवाईत मनपा अतिक्रमण विभागाने कुठलीही नोटीस किंवा अधिसूचना न देता सकाळी साखर झोपेत असताना एका बिल्डरच्या सांगण्यावरून नकाशातील आरक्षित जागा दुसरीकडे असताना देखील न्यायालयाची तसेच संबंधित मीडियाची दिशाभूल केली आहे असा देखील आरोप जागा मालक जगदीश मंडलिक के यांनी केला आहे तसेच आज देखील एका चारचाकीमध्ये येऊन एका इसमाने मंडलिक यांच्या घराची शूटिंग घेत काढता पाय घेतला असल्याचा सी सी टी ठाण्यात फुटेजमध्ये कैद झाला तक्रार केली आहे या कारवाईमुळे अनेक गोरगरीब कष्टकरी व्यावसायिकांचे नुकसान झाले असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली असून आम्हाला न्याय देवा अशी मागणी जगदीश मंडलिक तसेच व्यावसायिक के यांनी केली आहे या पत्रकार परिषदेत सचिन मंडलिक जगदीश मंडलिक ज्ञानेश्वर कोथमिरे मीनाबाई जाधव हिराबाई कोथमिरे मीनानाथ जाधव सुरेश खंडारे आदी जण उपस्थित होते जगदीश मंडळी काल दोन दिवसापूर्वी नगरपालिकेची कारवाई झाली अतिक्रमण विरोधी या कारवाईमध्ये सरळ सरळ अधिकाऱ्यांनी गरीब लोकांना राहण्याचे अत्याचार केलेला आहे ही जागा आमची सो खरेदी मालकची जागा आहे दुसरी गोष्ट आरक्षण जी आरक्षणाची जागा आहे ती ही नसून दुसरीकडे पण अधिकाऱ्यांनी बिल्डरच्या सांगण्यावरून जे बिल्डरला ताकद धागा ताब्यात देण्यासाठी एक खोटं आरक्षण इकडं आहे असं त्या भासून पत्रकांना दिशि दिशाभूल करून कोर्टाची दिशाभूल करून त्या जागेवर ताबा घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि ते असे ते प्रयत्न करत आहेत तसं ही आत्ता पण इतकंच झालेलं आहे आत्ता काही लोक आले होते गाडीमधले आहेत ते मार्क्सिडे ती पण मिळलो आपल्याला दुसरी गोष्ट आज आज निमित्त आज पण आज तारखेला आमची नावं घेऊन सात बारा होता ही जागा मी खरेदी घेतली माझ्या खरेदी बार खरी दुसरी गोष्ट हा आमच्याकडं हा नकाशा आहे महानगरपालिकेचं कसं आहे यात आरक्षण भूखंड हा चौदा आणि सोळाचा काही भाग असा आहे ही इकडं आमच्या आमची ही बाजू आहे ही कार्यक्रम सुद्धा त्यांनी आरक्षण इकडे आहे असं दाखवलं आणि अधिकाऱ्यांना हो मोठं पॅकेज भेटलेलं आहे असं ओपन आम्हाला बिल्डरचा माणूस सांगितलं याला दाखवलेलं झाल्या तुम्ही ही जागा बिल्डरला स्वाधीन करा तुम्हाला काय पैसे पाहिजे ते घ्या नसतो तुमच्या फोटेगुळे दाखल आम्ही पोलीस आणि नगरपालिका सगळी यंत्रणा मॅनेज केलेली आहे अशा सारख्या वारंवार येत आमच्याकडे त्याच्या रेकॉर्डिंग करा दुसरी गोष्ट आम्ही पोलीस कंप्लेन पण त्यांच्याकडे जो केलेली त्याच्यावर काही कारवाई झाली नाही आणि इथे पैशाने सर्व तारले जातं कायदा पण मी तर येतो ही आधी तर आम्ही पिक्चरमध्ये बघायचो ते आज आम्हाला प्रत्यक्ष त्याचा अनुभव आलेला आहे आमच्या आम्ही त्यांच्यावर केली होती ते पण पेपर आहे आमच्याकडात आणि कलेक्टरचा मंडळाधिकाऱ्याचा पण निकाल आमच्या बाजूने पण आमच्याकडे पेपर आहे आणि कोर्टाची विलर वारंवार फोटो बोलून थोडी माहिती देऊन दिशाभूल करत आहे आणि हे जागा बळवण्याचा प्रयत्न करत आहे असं आणि ह्या बिल्डरला पण मी आमच्या इतर जागांवर पण केलेले गरीब शेतकऱ्यांच्या अनेक जागा पावण्यात आल्या त्यांना माहिती आहे का शेतकरी काही वाढू शकत नाही नाही नजाणी त्यांना यांच्यासमोर सरेंडर व्हावला ह्या गोष्टीचा काही फायदा घेऊ ते अशी मनमानी कारभार चालू आहे आणि दादागिरी चालू आहे आता तुम्ही बोलता बोलता बोलू एका बिल्डरांनी किंवा दबाव टाकून काहीतरी कारवाई केलेली आहे म्हणून त्या बिल्डरचं नाव काय गावकार म्हणून जो आहे त्यांनी केलेले आणि जस्ट आत्ता त्याचे माणसं येऊन आमच्या घरात घुसले हातरूम एंट्री केली आणि फोटो पडाले त्याची शूटिंग पण आम्ही समोर देतो आत्ताची एक मर्सिडीज जी आहे तिथे आपलं आम्ही ते पण कायदेशीर कायदेशीर कारवाई करणारे पोलीस आत्ता गाडीचा नंबर आहे एन झिरो नाईन एन झिरो नाईन जी तेरा एक्केचाळीस नंबरची मर्सिडीज घातल्या गाडी कारण सर्व निविधा दिले जागेवर ते आहे हे पण पेपर दिले आणि अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की तुमच्यावर काही कारवाई होणार नाही बिंदास्त्रा तर रात्रपर्यंत आम्हाला ते म्हणजे कुठल्या नोटीस न देता अचानक येऊ आम्हाला धोक्यात ठेवला आम्ही आणि अचानक सकाळी येऊन आमची याच्यावर कारवाई केली त्या दिवशी आमची तारीख होती स्टे मागण्यासाठी ही तारीख होण्याच्या आतच सकाळी सकाळी पण होते म्हणजे आमचा विश्वास जातो माझं नाव नानाथ जाधव आहे या जागेवर आम्ही वीस वर्षापासून राहतो वीस वर्ष आमचा व्यवसाय आहे अंडा भुर्जीचं दुकान आहे आमचे द जागा मालक जगदीश मंडले ते आम्हाला सगळे सपोर्ट करतात आम्हाला कोणत्याच गोष्टीची म्हणजे बा दुःख देत नाही आम्हाला कधी काही आमच्या संघ सदा पाठीशी उभे राहतात ते तर आम्हाला नगरपालिकेवाल्यांनी काही नोटीस नाही दिली काही नाही आमचा सगळं माल सगळा भांडे फुंडे आमचे सगळे दाबून टाकले मटणाची दुकानं आमचे भंगारचे दुकानं आमचे गॅरेजचे दुकान आमचे लाखो रुपयाचे नुकसानं करून टाकले निघून गेले आम्हाला वर्तून सांगता हे काढून घ्या ते काढून घ्या परत दुकान लावायची नाही आता धमक्या देतात आम्हाला ते आम्ही वीस वर्षापासून आमचे लेकरं बालको पुढं आता धुवायटी लागू आम्हाला वनवाटी करून टाकलं आम्हाला त्या नगरपालिकावाल्यांनी की नुकसान केली सगळे नुकसान केली नुकसान केले सगळे सगळ्या आमच्या जेवढा आम्हाला आम्ही झोपेत ठेवलं आम्हाला रात्री अकरा दहा अकराला आले म्हणजे काय काय काही होणार नाही आम्ही झोपात राहिलो सकाळी उठले सहा सातला डायरेक्ट पुढे सुरू केले कोणाचंच ऐकलं नाही काय सगळे शासनचे लोक आले होते सगळे काय आम्हाला आमच्या मालकालाही सांगायची टाइम नाही दिला त्यांनी असेल तर मग इकडे काय फायदा अतिक्रमण करून आमच्या गरिबांनी कुठं जायचं आम्हाला काहीतरी पर्याय द्या बाकी आम्हाला काही सांगू नका